वांगी बुद्रुक grampanchyat इमारत लोकार्पण सोहळा संपन्न. विविध शासकीय योजनेचा जनतेने लाभ घ्यावा, दादराव आहिरे. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री grampanchyat बांधणी योजनेअंतर्गत grampanchyat कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आले होते. दिनांक बावीस रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा होत असून या शुभ मुहूर्त दिनी वांगी बुद्रुक येथील grampanchyat कार्यालयाच्या नवीन इमारतीचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी दादाराव आहिरे तसेच sarpanch श्रीमती ज्योती बापूराव काकडे यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आले.
या सर, कैची जरा एक कैची द्या.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले गट विकास अधिकारी, पंचायत समिती सिल्लोड यांच्या.
लोकार्पण सोहळ्यानिमित्त बोलताना गट विकास अधिकारी दादाराव आहिरे यांनी ग्रामीण भागातील जनतेला आवाहन केले की केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून पंचायत समिती स्तरावर विविध शासकीय योजना राबविल्या जात सदरील योजनांची नागरिकांनी grampanchyat स्तरावर माहिती घेऊन त्या योजनांचा लाभ घेण्याचे त्यांनी सांगितले आहे. grampanchyat इमारत लोकार्पण सोहळ्यानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड यांच्या वतीने वांगी ग्रामपंचायतला श्रीराम प्रभू यांची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिल्लोड पंचायत समितीचे विस्तार अधिकारी साहेबराव शेळके, पंचायत समितीचे स्वच्छ भारत मिशनचे गट समन्वयक केशवकांत बुलबुले, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी अरुण घोलप यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. आलेल्या सर्व मान्यवरांचा satkar grampanchyat कार्यालय तसेच ग्रामस्थांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी वांगी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक एल आर कोळी, पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, उपसरपंच श्रीमती ज्योती लक्ष्मण साळवे, grampanchyat सदस्या श्रीमती परिगाबाई लक्ष्मण काकडे, grampanchyat सदस्या रुखसारबी नईम शाह, grampanchyat सदस्य पोपट साळवे, grampanchyat सदस्य माधवराव तायडे, grampanchyat सदस्य संतोष काकडे, माजी उपसरपंच बापूराव काकडे, माजी शालेय अध्यक्ष लक्ष्मण साळवे, ग्राम रोजगार सेवक सुरेश साळवे, मुख्याध्यापक सुनील सुसुंद्रे, माजी मुख्याध्यापक डी एम देशमुख, मुख्याध्यापक संतोष काकडे, शिक्षक माथाजी काकडे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन रघुनाथ साळवे, सोसायटी सदस्य पंडित काकडे, सोसायटी सदस्य जगन्नाथ काकडे, संगणक परिचालक सागर साळवे, grampanchyat कर्मचारी युनुस्का पठाण, गणेश साळवे, ज्येष्ठ नागरिक नारायण साळवे, तेजराव काकडे, एस वाय काकडे, गंगाधर साळवे, कैलास काकडे, नईम शाह, प्रकाश काकडे, बापू काकडे, गजानन काकडे, दीपक काकडे, ईश्वर काकडे, योगेश पवार, योगेश काकडे, विजय काकडे, नानासाहेब गायकवाड, अफसर पठाण, बाबूराव गायकवाड, सुरेश हिवाळे, गणपत गायकवाड, माणिकराव गायकवाड, शेख मुसा यांच्यासह गावातील विविध पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नानासाहेब गायकवाड यांनी केले, तसेच आभार माजी उपसरपंच बापूराव काकडे यांनी मानले. असेच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर.